नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो आपण आलो आहोत हडी येथे, कारण हडी येथे आमचा तुम्हाला माहिती असेल प्रतीक म्हणून काल दाखवला का तो गेल्या ब्लॉगमध्ये, तंदुरीच्या ब्लॉगमध्ये प्रतीक. त्यांची पाहुणे आहेत ना, तर त्यांचा इथे तरवा लावायचा आहे लावणी, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत. जवळपास आम्ही सात आठ जण सगळेजण आहोत इथे. तर आता तुम्ही बघू शकता इथे हा मागचा व्ह्यू, हा आहे प्रतीक जो टिलर पकडलाय, त्याच्यानंतर गण्या दादा, त्याच्यानंतर अमोल दादा तिकडे आहे, त्याच्यानंतर हा देवा, देवा तुम्हाला माहितीच असेल, इकडे आहे तन्मय, तिकडे आहे चंद्याका आणि हा सोमा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा हा चंद्याका इकडे लावतोय तिकडे, त्याच्यानंतर
ते अमोल ते खंडेश्वरी
हा तन्मय,
ते पत्तेश्वरी.
अमोल आहे इकडे, हे बघा, आणि तिकडे प्रतीक दादा. बघा टिलर घेतलेला ना तो, त्यांच्या इथे एक आहे दादा. देवा देवा हो देवा, देवा इकडे बघ,
हाय
हा दाजी का. <laughs> त्याच्यानंतर इकडे प्रथमेश, सोमा.
हाय.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पाणी बघू शकता इकडे पूर्ण. हे बघा होडी आता साईडला पण आली, पाणी आता परत वाढले, हे बघा बघू शकता तुम्ही. हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, हा बघा हडी येतला. तर आता तुम्ही बघू शकता, हे बघा त्या आई आहे, काकी आणि आहे ती बघा, काढणी चालू आहे, सुरुवात चालू आहे. काकी किती कोपरे लावलेलास यो तर यो किती कोपरे लावलेलास?
हो. हा? पाच.
पाच कोपरे लावलेलास. आणि आता किती करूच्यात नागरूच?
आता फक्त चारच ना, पाच.
पाचच नागरूच. हे बघा
सगळे पंचेचाळीस कोपरे हो.
सगळे पंचेचाळीस कोपरे
ते चार तर नऊ नाही ना.
हे.
हो मच्छी चार ते बघ मध्ये
हा हा समजले.
ते चार.
काकी ह्यो तर यो खयच्या महिन्यात पेरलो आता?
हो जून.
हा जून मध्ये.
हो, जूनच्या सात तारखेला पेरलं.
आणि किती दिवसात मोठं होता ह्यो असो?
हो, आता पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात येता. मित्रांनो बघू शकता, हे बघा हा जो तरवा आहे ना, हा पंधरा दिवस अगोदर पेरला गेलेला आहे. आता हा इथून काढून परत तिकडे नेऊन नांगरणी करून तिकडे लावावा लागतो. काकी समजा ह्यो असंच ठेवलं तर वाढायचो ना,
वाढात पण तिथे ह्या होता नाही भात ना असा बारीक येतात.
बारीक भात येताला, म्हणून काढून लावचो लागता.
हा, काढून जाऊ.
तर मित्रांनो बघू शकता, आता बोलतात की आधुनिक शेती करा, आधुनिक शेती करा. तर आता मला सांगा की ही जी शेती करतायत लोक, आपल्या कोकणातली ही किती वर्षापूर्वी शेती चालू केलेली आहे. मग तुम्ही विचार करा, त्यावेळी जर आपण बोललो की त्यावेळीच्या माणसांना भरपूर माहिती होती तर काही चुकीचं नसेल. कारण तुम्हा तुम्ही आता तर नक्कीच बघू शकता की काकी जसे बोलल्या की पंधरा दिवस अगोदर पेरणी करून तो पंधरा दिवसानंतर काढून परत लावा लागतो चिखलात. नाहीतर काही होतं की जो तसाच जर ठेवला गेला तर येणारा जो भात आहे ना तो बारीक होतो. तर तुम्ही बघू शकता एक एक केसरा नेता.
एक एक केसर एक एक केसर येतात.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता,
आणि सिंगल आता लाव लावणी केलंस ना, एका गाडी एक पाच पाच ह्या पुढे पाच पाच केसर येतात.
हां केसरा येतील यात. अशीच ठेवलं तर एकच केसर येतला, काढून थंय लावलंस तर पाच पाच केसरा येतील ना एका एका.
हा, एकच केसर.
तर मित्रांनो हा इले का काकी, तर आता तुम्ही ही तरव काढतात ना, तर याच्यापूर्वी तुम्ही खत कोणता मारतात?
शेणखत
शेणखत, बाकी कसलंच नाही रासायनिक खत, युरिया वगैरे काहीच नाही.
कसला काहीच नाही.
बघू शकता मित्रांनो,
शेतीचा हे होत नाही होता अगोदर, खताची प्रश्न नाही होत, इतके चांगला होता. आता खताचं म्हणजे वासा होता ना, त्यामुळे शेणखत.
त्याच्यामुळे शेणखत. आणि शेणखत आणतात खंयसून तुम्ही?
आमच्या गोट्यात गोट्यात तयार करतो.
गोट्यासून. बघू शकता मित्रांनो, ज्यावेळी भात शेती चालू केली जाते किंवा भात शेती भुईमुग म्हणा ज्यावेळी केला जातो ना, तर त्यावेळी ना जो गुरांचं जे शेणखत आहे, शेण, ते शेण सुकवून वगैरे त्याचं खत करून तेच त्या खताचा वापर केला जातो. त्यामुळे जमीन कसदार होऊन पीक चांगल्या पद्धतीत येतं. तसंच भुईमुगाच्या वेळीही ज्यावेळी भुईमुग केला जातो ना, तर त्यावेळी जी न्हाणी पेटवली जाते, तुम्हाला माहिती असेल, थोडक्यात चूल म्हणूया आपण, पण आमच्या गावठी भाषेत न्हाणी बोलतो आम्ही. ज्यावेळी ती न्हाणी पेटवली जाते ना, तर त्यावेळी ना जी रखा येते, लाकडांची रखा असते ना, ती साठवून ठेवली जाते भुईमुगाच्या वेळी. आणि जेव्हा भुईमुग नांगरणी सुरुवात करतात, भुईमुग घालायला सुरुवात करतात ना, त्यावेळी त्या शेण खताचा जो गोवर असतो ना सुकवलेला, तो आणि खत ते मिक्स करून, म्हणजे खत बोललो सॉरी, जी राख आहे ना ती राख आणि शेण ते मिक्स करून त्यावेळी भुईमुगाच्या वेळी वापरला जातो. कोकणातली पारंपरिक शेती तुम्ही बघू शकता. पूर्ण एरिया पाण्याने भरला आहे बघा. मगाशी लेवल काहीच नव्हतं, ही पूर्ण गडग्याची लेवल झाली तिकडून, इथून ही लेवल झाली पाण्याची, आणि त्याच्यामुळे इकडे पण पाणी आलं ह्या साईडला. हे बघा, आपण ते पुन्हा एकदा बघतोय, कारण वारंवार दातांच्या खाली जर दगड भेटला ना तर जे नांगरणीचे दात असतात ना ते वाकतात. हे बघा,
अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला. चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला. टिमटिम त्या ताऱ्याचा, दरवळत्या वाऱ्याचा, साऱ्या उबाऱ्याचा घेना तू बांधून जुडा. Back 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 डराव डराव, back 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 डराव, back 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 डराव डराव, back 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 डराव, back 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 डराव डराव, back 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 डराव, back.